सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट हे कोल्हापूर जिल्ह्यातील माणगाव या गावी दौऱ्यावर आले असताना सांगली शिवसेना जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळ यांनी त्यांची सदिच्छा भेट घेऊन सांगलीतील दलित वस्त्या व विशेष करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियमची सुधारणा करण्याबाबत सविस्तर चर्चा केली. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रात असणाऱ्या दलित वस्त्या विकासापासून वंचित आहेत. अनेक नागरी सुविधा इथल्या गोरगरीब नागरिकांना मिळत नाहीत. विशेष करून पिण्याचं पाणी, गटारी, सांडपाण्याची व्यवस्था, स्वच्छता, स्वच्छतागृह, मोकाट कुत्री, मोकाट जनावरं या समस्यांनी दलित वस्त्यांमधील नागरिक त्रस्त आहेत. दलित वस्त्यांमधील नागरिकांचे होणारे हे हाल पाहावत नसल्याने शिवसेना जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळ यांनी मंत्री शिरसाट यांची भेट घेऊन या दलित वस्त्या लवकरात लवकर सोयीसुविधांनी परिपूर्ण कराव्यात आणि इथल्या नागरिकांचं जीवनमान सुखकर करावं या एकमेव हेतूने जिल्हाप्रमुख चंडाळ यांनी मंत्री शिरसाट यांच्याकडे मागणी केली. त्याचबरोबर सांगलीतील मध्यवर्ती ठिकाणी असणारं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम हे गेल्या अनेक वर्षांपासून सुधारणेच्या प्रतीक्षेत असून या ठिकाणी कोणत्याही सोयीसुविधा नाहीत. या स्टेडियमच्या बाबतीत लक्ष घालून या ठिकाणी खेळाडूंना लागणाऱ्या सोयीसुविधा उपलब्ध करून द्याव्यात. रात्रीच्या वेळी दारू, गांजा तसेच अंमली पदार्थांचं सेवन करणाऱ्या लोकांचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वावर असतो. याबाबतही पोलीस प्रशासनाशी संपर्क करून अशा लोकांचा बंदोबस्त करावा व हे स्टेडियम सोयीसुविधांनी परिपूर्ण करावं अशी मागणी करण्यात आली. सामाजिक न्याय विभागाशी निगडीत अनेक वेगवेगळ्या विकास कामांबाबत व प्रश्नांबाबत सविस्तर चर्चा केली असता मंत्री शिरसाट यांनी सांगली जिल्ह्याला भरघोस निधी देऊ व सामाजिक न्याय विभागाशी निगडीत असलेले सर्व प्रश्न मार्गी लावू व येणाऱ्या काळात सांगली जिल्ह्यासाठी विशेष दौरा करू असं आश्वासन दिलं. यावेळी शिवसेना सांगली जिल्ह्याचे विविध पदाधिकारी दीपक माने, मोहसिन मुल्ला, सारंग पवार, स्वप्नील मस्कर, राजू अंबी आदी उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.